आवस माखल्या आभाळाची लाल तांबडी पहाट तू. आवस माखल्या आभाळाची लाल तांबडी पहाट तू. न आटणाऱ्या आडाचा गुणगुणणारा रहाट तू. कोरड पडल्या ओठांसाठी, कोरड पडल्या ओठांसाठी चवदार तळ्याचं पाणी तू. माणूस हरवल्या दुनियेसाठी कबीराची वाणी तू. उन्हात रापणाऱ्या माळासाठी अमराईची साय तू. उन्हात रापणाऱ्या माळासाठी अमराईची साय तू. गावकुसाबाहेरील लेकरांची युगायुगांची माय तू. माझ्या लेकीच्या पाटीवरले नवे कोरे अक्षर तू. माझ्या लेकीच्या पाटीवरले नवे कोरे अक्षर तू. दुष्काळातल्या टोपल्यामधली ऊन मऊ भाकर तू. आम्रपाली अंगुलीमाल साऱ्या साऱ्यांचा गौतम तू. कोटी कोटी हृदयीचा सखा जीवलग प्रियतम तू. देहामधला श्वास तुझा, कोटी कोटीचे जगणे तू. निर्वाणाच्या छायेमध्ये देहापल्याडही उरणे तू. निर्वाणाच्या छायेमध्ये देहापल्याडही उरणे तू. आज प्रज्ञासूर्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आणि या औचित्यानं डॉक्टर प्रदीप आवटे यांनी लिहिलेली ही अत्यंत उत्कृष्ट आणि भावगर्भ कविता.
चॅनलला आपण सबस्क्राईब करावं. या चॅनलवरून समतावादी विचार, समता, स्वातंत्र्य, बहुजन बंधुता आणि धर्मनिरपेक्षता, राष्ट्रीय एकात्मता हे विचार प्रसारित केले जातात. ह्या चॅनलवरून आजपर्यंत 300पेक्षा अधिक व्हिडिओ, समतावादी व्हिडिओ प्रसारित करण्यात आले. आपलेही काही विचार असतील तर आपण अवश्य माझ्यापर्यंत पाठवा. आपल्या समतावादी कार्यक्रमाचे काही कार्यक्रम असतील तर तेही पाठवा. आपण या चॅनलवरून प्रसारित करू. खाली घंट्याची एक चिन्ह दिलेलं आहे, बेल बटन, ते टिक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा.